मायबाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण मिळूस तर शांततेत आंदोलन करा. त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं. मला गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही बोलू नका, मी त्याला समज दिली. मी गप्प बसलो. म्हणलं जाऊन त्या टंकार झालेलं आहे म्हाताऱ्याला काय बोलायचं. मी चार दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काय बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. ए येडपट बुजगाव नको डल्ल, मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी? म्हणजे महाराष्ट्राला कळलं की घेण्या देण्याचं हे डबड. तू थांब, एकदा आरक्षण मिळते मग तुला कचकाच दाखवतो. यांचे येणीच फोडिले रे. हे लनगुत्य आमच्या गोरगरिबात नाव घेतले. हा आल्याला बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांचा एकजुटीचा महाप्रलय. हा महाप्रलय बघूनच येवल्याच्या येडपणाला संडास लागल्याशिवाय आता राहत नाही. लाखोच्या संख्येने एकत्र येऊन शांतता रॅली केली. हे कधीच कोणाची जाळपोळ नाही करू शकत, हे कधीच कोणाच्या घरावर नाही जाऊ शकत. यांचे येणीच फोडिले रे. हे लनगुत्य आमच्या गोरगरिबात नाव घेतले. यांनातले कंडे यांचं यांचं सुरू केलं येईन. ते येवल्याचं येडपट येड येडपट सगळ्या दुन्याचं बाव चढलेलं तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हाटल जाळीले. आणि नाव आमच्या पोराचं घेत बधीर सगळ्या दुन्याचं. आणि त्याच ऐकत आहे ती सरकार हे, त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन येत आहे सध्या, बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहेत. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग? कशाला मराठ्याचा वाटा जातो? आताची पिशा घेतल्यात, काही दिवसाने तुटलेल्या चपला, केळाचे सालपटे तो ह्याजवळच देणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी. तुला आताच खाल्लेला पचाना तर नंतर कसं व्हायचं हो तू? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्याला समर्थ, मी तुम्ही टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलटा पालथा करतो मी, त्याच्या काय काळजी ना करू. आता कशा आवाजात बोलू तू बारीक असा जस काय कळले कधी त्याला. जरांगे साहेब म्हणतोय आता, पहिले नीट राहायला असतात नुसतं जमलं काय. आळी वळवळ करते शेपटाची.
दिसतंय बी कसलं काय नो, रंगनाथ रंगनाथ रंग बदलणारा रंग आहे. गप मारायचं. मला गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही बोलू नका, मी त्याला समज दिली. मी गप बसलो. म्हणलं जाऊ त्या टंकार झालेलं आहे म्हाताऱ्याला काय बोलायचं. मी चार दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काय बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. ए येडपट बुजगाव न कुडलं मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी? म्हणजे महाराष्ट्राला कर्ण काय घेण्या देण्याचं हे डबडे. तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे मग तुला कचकाच दाखवतो यार. तो लय दिवसाची फडफड चालली. माय बाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण मिळूस तर शांततेत आंदोलन करा. त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं आता बघूच आपण बी. आम्ही गप बसलो की काड्या करतोय, मला गप बशी देत, मी गप बसलो की ते सुरू करतोय. त्याला दम, मग मला चौथळीला मला नाही निघत दम, कारण मी खानदाने तुमच्या रक्तामासाचा ओरिजिनल मराठ्यांच्या अवलाद आहे, दम नसतो काढी. माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात जर कोणी बोलला तर त्याला सुट्टी नाही, मग तो कोणी असू द्या. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे, त्यासाठी आज संघर्ष सुरू आहे.